मी आता महात्मा फुले मार्केट जवळ नांदेडमधल्या उभी आहे आणि ही जागा ही अ, नांदेड महानगरपालिकेची जागा आहे, पण ती खाजगी व्यक्तीला दिली गेली असं सांगितलं जात आहे. याच्या आधी या ठिकाणी अ, महानगरपालिकेचं हे होतं, मंगल कार्यालय होतं. त्या ठिकाणी गरिबांची अ, लग्न व्हायची, कमी पैशामध्ये लग्न व्हायची. त्याच्यानंतर हे खाजगी व्यक्तीला दिलं. आता मला सांगा, महानगरपालिकेने जर ही दुकानं बांधली असती आणि भाड्याने दिली असती तर याचं भाडं महानगरपालिकेला म्हणजे सरकारला म्हणजे जनतेला किती मिळालं असतं? लाखो मिळालं असतं का? करोडोमध्ये भाडं मिळालं असतं. ही दुकानांची नावं बघा तुम्ही फक्त. परंतु आता हे भाडं कोणाला जात आहे? खाजगी व्यक्तीला जात आहे, ज्यांनी हे कॉम्प्लेक्स बांधलंय. आ, इथल्या लोकांना तुम्ही विचारा, यांना सगळ्यांना माहिती आहे. दोन वर्षापूर्वी बांधलेले हे आहे आणि हा निर्णय चव्हाणांच्या काळात म्हणजे त्यांचं या महानगरपालिकेवर जेव्हा चालत होतं तेव्हा हे सगळं झालेलं आहे. हे अ, इथले लोकच सांगतील नांदेडचे. तर आता हा प्रश्न महानगरपालिकेची निवडणूक आल्याच्या नंतर आपण आपल्या उमेदवारांना विचारला पाहिजे की हे अशा प्रकारे नांदेडच्या जमिनी खाजगी लोकांच्या घशात तुम्ही घालणार आहात का?